तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की इकडे सौमित्रा विटनेस बॉक्समध्ये उभी असते आणि सौमित्र तिला प्रश्न विचारत असतो. त्यावर तो विचारतो, या जानकीने कधीही ती लताबाईचा विरोध केलेला नाही का? त्यावर ती म्हणते, केला ना. त्यावर तो म्हणतो, ती काय म्हणाली त्यावेळेस? त्यावर ती सांगते, म्हणजे सांगायचं झालं तर ही आधी म्हणाली ती लताबाई आहे, पार्वती आहे, आणि त्यानंतर म्हणाली ही पार्वती नाही आहे. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे, जर का ती पार्वती आहे आणि ती लता पार्वती नाही आणि लता आहे तर मग हे तुम्हाला कोणी सांगितलं? त्यावर ती म्हणते, तूच नाही का सांगितलं सौमित्र? त्यावर तो म्हणतो, मी इथे तुझा मुलगा नाही, केवळ एक वकीलच आहे. त्यानंतर तो म्हणतो, सो बेसिकली हे सर्व तुमच्या मुलाने तुम्हाला सांगितलं होतं. Your honour, ह्या खऱ्या बोलत आहेत आणि त्याचप्रमाणे ती लता ती खरी आहे आणि पार्वती खोटी आहे याचे पुरावे मी स्वतःच आणले होते. त्यावर तो म्हणतो, पण ह्यांना हे माहीत नाही की ती बाई पार्वती नसून लता आहे, हे मला ह्यांनी जानकीने सांगितलं होतं आणि त्यांच्या सांगण्यावरूनच मी ते पुरावे सापडले होते. तर आता तुम्हीच सांगा your honour, जर ह्यांनी एखाद्या छुप्या हेतूने किंवा खोटेपणाने जर त्या बाईला ह्या घरामध्ये आणलं असेल तर मग तीच व्यक्ती मला पुरावे शोधण्यासाठी का सांगेन? त्यावर तो वकील म्हणतो, कारण तुम्ही त्यांचे वकील आहात म्हणून तुम्ही हे सर्व डिफेन्समध्ये बोलत आहात त्यांच्या. आणि इकडे ओवी घरी रडत असते, देवाकडे प्रार्थना करत असते, देवबाप्पा माझ्या आईला लवकर घरी पाठव, तिने काहीही चूक केलेली नाही, तिच्याशिवाय मला करमत नाही, माझा अभ्यासही माझ्याशिवाय आईशिवाय होऊ शकत नाही आणि मला माहीत आहे माझी आई अपराधी नाही आहे, माझ्या आईला जेल करू नकोस, माझ्या आईला लवकर माझ्याजवळ पाठवून दे, मला तिची फारच आठवण येत आहे, असं म्हणून ती देवाला विनंती करून देवासमोर रडत असते. आणि हे सर्व नानासाहेब दुरून पाहत असतात आणि ते पाहताना असताना त्यांच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं, त्यांना अश्रू अनावर होतात. आणि इकडे ती ओवी वारंवार देवाला प्रार्थना करून रडत असते तिच्या आईसाठी, तिची आई घरी येण्यासाठी. त्यावर तो विद्यासागर म्हणतो, जर हे सर्व तुम्हाला जानकीनेच करायला सांगितलं आहे मग याचे पुरावे तर आता तुमच्याकडे असायला हवेत. त्यावर मिलॉर्ड म्हणतात, विद्यासागर तुमचा जेव्हा टाइम येईल त्यावेळेस तुम्ही बोला. ॲडव्होकेट सौमित्र घेत असलेल्या उलट तपासणीमध्ये तुमचं शिरण्याचं कारण नाही, तुमचा वेळ तुम्हाला दिला जाईल. त्यानंतर त्या म्हणतात, तुम्हाला काही आणखी यांना प्रश्न विचारायचे आहेत का? त्यावर सौमित्र म्हणतो, नाही. आणि विद्यासागर म्हणतो, माझा पुढचा साक्षीदार आहे मिस ऐश्वर्या रणदिवे, मी त्यांना विनंती करतो त्यांनी विटनेस बॉक्समध्ये यावं.
त्यानंतर तो विद्यासागर त्या ऐश्वर्याला विचारतो, तुमचा यांच्यावर किती विश्वास आहे?
त्यानंतर ती सांगते ही जानकी खूप मॅजिनेट आहे, हिनेच ही पकडली गेल्यानंतर आमच्या घरामध्ये कांगावा केला की ही माझी आई आहे, आई आहे, आणि आता म्हणते तिला सापडा, हालाकी हिनेच तिचा काय तो सोक्षमोक्ष लावला आहे.
त्यावर ती सांगते अजिबातच नाही. आणि तो म्हणतो यांनी जे काही केलं आहे यावर तुमचा ती पार्वतीवर किती विश्वास आहे? ती म्हणते मुळात हे सर्व ह्या जानकीनेच केलं आहे आणि आता ती पकडली गेली म्हणल्यास तिने त्याला त्याचा काय तो सोक्षमोक्ष लावला आहे.
आणि त्यानंतर हीच त्या बाईला आमच्या घरात घेऊन आली होती आणि त्यानंतर आमच्या घरातनं हीच त्यांना बाहेरही घेऊन गेली.
त्यावर ती जानकी म्हणते तुला खोटं बोलायला कसं गं काहीच वाटत नाही.
त्यानंतर सारंग ऐश्वर्याला प्रश्न विचारण्यासाठी येतो आणि तो म्हणतो तुम्ही रणदिवे कुटुंबाची सून आहात का?
त्यावर मिलॉर्ड म्हणतात जानकी रणदिवेने ह्या सर्व गोष्टींमध्ये बोलू नये.
त्यावर ती म्हणते हो. आणि तो तिला विचारतो तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? त्यावर ती म्हणते अरेंज मॅरेज. आणि ती म्हणते पण हे सर्व मला इथे का विचारलं जात आहे? त्यावर तो म्हणतो की त्यांचा वकील विद्यासागर हा सर्व प्रश्न कुटुंबातले इथे विचारण्यासारखे नाही आहेत. त्यावर तो म्हणतो ह्याचा सर्वांचा संबंध आहे, कारण यामध्येही मीच एक दुवा आहे. त्यावर तो विचारतो सारंग आणि तुमचं लग्न ठरलं आणि त्यानंतर तुम्ही घरी आलात बरोबर का? त्यावर ती म्हणते हो. आणि तो म्हणतो ह्या खोटं बोलत आहेत, खरं तर ह्यांचं लग्न आधी माझ्यासोबत ठरलं होतं आणि त्यानंतर सारंगसोबत ठरलं, कारण माझं एका मुलीवर प्रेम होतं, मला ह्यांच्याशी लग्न करायचं नव्हतं आणि हे स्थळ मला जानकीनेच आणलं होतं, जानकी रणदिवेने, आणि हिचं लग्न मोडलं ह्याचाच राग त्या जानकीवर काढत आहे. आणि एवढंच काय तर ह्यांनी मला ह्यांच्या लग्नाला नकार दिल्यामुळे ह्यांच्यासाठी तर त्यांनी मला 4 दिवस डांबूनही ठेवलं होतं. त्यावर ती म्हणते हा सर्व काय प्रकार आहे आणि हे प्रश्न मला कशासाठी विचारले जात आहेत? त्यावर त्यांचा वकील म्हणतो विद्यासागर मिलॉर्ड या केसचा ह्याच्याशी काहीही संबंध नाही. त्यावर तो सौमित्र म्हणतो अर्थातच संबंध आहे, मला माझा वेळ कोर्टाने बोलण्यासाठी दिला जावा, माझ्यामध्ये कोणीही बोलू नये अशी मी कोर्टाकडे विनंती करतो. आणि त्यानंतर तो प्रश्न विचारतो
आणि त्याच्यानंतर ह्या सतत जानकी रणदिवे यांचा तिरस्कार करत आलेले आहेत, कारण ह्यांच्या डोक्यामध्ये त्यांच्याबद्दल राग आहे आणि त्यांचा असा समज आहे की मी त्यांच्या लग्नाला नकार दिला.
आणि त्यानंतर ज्यावेळेस ह्या सून म्हणून रणदिवे कुटुंबामध्ये आल्या त्यावेळेस त्यांनी त्यांच्या सासऱ्याला म्हणजेच नानासाहेबांना पाडलं, त्यांचा मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ती चिडते आणि म्हणते हे प्रश्न मला इथे कशासाठी विचारले जात आहेत, मला इथे साक्षीदार म्हणून बोलवलं आहे की हे प्रश्न करायला. त्यावर ते मिलॉर्ड म्हणतात ते जे सांगत आहेत त्यांना कॉपरेट करा आणि त्याची सर्वांची उत्तरे द्या प्रश्नांची. त्यानंतर ते विचारतात एक्झॅक्टली ज्यावेळेस ती बाई गायब झाली त्यावेळेस तुम्ही कुठे होता? त्यावर ती म्हणते घरामध्ये. त्यानंतर तो विचारतो नक्की घरामध्येच होतात का? खरं तर मीही त्यावेळेस घरात होतो पण तुम्ही तर तिथे नव्हता. त्यावर ती म्हणते
मी बाहेर होते आणि नंतर सांगते की मी आईकडे होते. त्यावर तो म्हणतो, बघा मिलॉर्ड, हे आत्ताच एका प्रश्नाची तीन तीन उत्तरे देत आहेत. ह्या नक्की बाहेर होत्या की घरात होत्या की त्यांच्या आईकडे होत्या? त्यानंतर तो म्हणतो विद्यासागर की आता मी आणखी एक साक्षीदार बोलू इच्छितो. आणि त्यानंतर तो एका तिथे असलेल्या माणसाला बोलवतो.
त्यानंतर
तर तो सौमित्र म्हणतो, मला अशी याचिका दाखल करायची आहे की हे सर्व त्या जानकीने नाही तर ऐश्वर्यानेच केलं आहे. जानकीला फसवण्यासाठी हा सर्व ऐश्वर्या रणदिवे यांचाच डाव आहे आणि यासाठी हे प्रूफ करण्यासाठी मला कोर्टाने थोडा वेळ द्यावा अशी आणि ह्या माझ्या वशिलाला जानकी रणदिवेला बेल मंजूर करावी अशी मी याचिका कोर्टामध्ये दाखल करतो. आणि त्यानंतर तो विद्यासागर
म्हणतो, मिलॉर्ड, माझ्या अशिलावर बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा मी माझ्या वकील मित्राला असा सल्ला देईल की त्यांनी इथे प्रूफ आणावा, कारण कोर्ट प्रूफवर विश्वास ठेवतं. आणि त्यानंतर मी असा एक प्रूफ बोलवणार आहे, साक्षीदार बोलवणार आहे, ज्याने हे सिद्ध होईल की जानकीनेच त्या पार्वतीचा खून केलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे बॉक्समध्ये अशा एका माणसाला बोलू इच्छितो की ज्याने स्वतः हे सर्व घडत असताना डोळ्यांनी पाहिलेलं आहे, म्हणजेच I witness, आणि त्याचं नाव आहे मनोहर.
विटनेस
त्यानंतर मनोहर तिथे येतो विटनेस बॉक्समध्ये. त्यावर तो म्हणतो, कोर्टाला सांगा की तुम्ही काय काम करता. त्यावर तो सांगतो, मी बॅनर चिटकवणं, डेकोरेशन करणं हे कामे करतो. आणि तो विचारतो, ज्यावेळेस हा गुन्हा घडला त्यावेळेस तुम्ही तिथे होता का? त्यावर तो म्हणतो हो. आणि तो म्हणतो, तुम्ही तिथे काय पाहिलं? त्यावर तो म्हणतो, मला तिथे खूप झटापट आरडाओरडा झालेला आवाज आला, त्यामुळे मी नदीकाठी गेलो तर तिथं पाहिलं एक बाई दुसऱ्या बाईला पाण्यामध्ये ढकलून देत होती. आणि त्यानंतर सौमित्र तिथे येतो आणि त्याला विचारतो, जर हा सर्व गुन्हा तुमच्या डोळ्याच्या समोर घडत होता तर तुम्ही त्यांना का थांबवलं नाही? त्यावर तो म्हणतो, मी आवाज दिला पण त्यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचला नाही, कारण मी थोडासा दूर होतो. त्यावर तो म्हणतो, तुम्ही त्यांच्यापासून दूर होता तर मग तुम्हाला कसं दिसलं की हीच ती बाई होती, हिनेच त्या बाईला ढकललं आहे? त्यावर तो म्हणतो, मला फक्त या बाईचा चेहरा दिसला होता. त्यावर तो त्याला लिहून एक कागद देतो आणि म्हणतो, आता हे काय लिहिलं आहे ते सांगा. तो म्हणतो, मला दिसत नाहीये नीट, तुम्ही फारच दूर उभे आहात. त्यावर तो म्हणतो, इथल्या अंतराचं तुम्हाला दिसत नाहीये, मग तिथे ज्या अंतरावर तुमचा आवाज देखील पोहोचत नाही एवढ्या दूरचं तुम्हाला कसं दिसलं? त्यावर तो म्हणतो, point to be noted milord, आता हा साक्षीदार खरा आपण कसं ठरवू शकतो? आणि त्यानंतर तो सौमित्र म्हणतो, मिलॉर्ड, आता मी आणखी एका साक्षीदाराला इथे विटनेस बॉक्समध्ये बोलू इच्छितो.
त्यानंतर तो ऋषिकेश रणदिवेला तिथे बोलवतो.
आणि त्यानंतर
तर ऋषिकेशला प्रश्न विचारतो, तुम्हाला काय वाटतं हे सर्व जानकी यांनी केलं असेल का? त्यावर तो म्हणतो, नाही, माझा माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे, तिने हे असं काही केलेलं नसेल. त्यावर तो म्हणतो, ज्या आत्ता ह्या केसमध्ये मिसिंग आहेत पार्वती, तर त्या तुमच्या आई आहेत की ह्यांच्या? त्यावर तो सांगतो, मला आधी वाटलं होतं त्या माझ्या आई आहेत, पण त्यानंतर ज्या त्यांनी खुणा आणि ओळख त्या जानकीला पटवून दिली त्यानंतर मला वाटतं त्या जानकीच्याच आई असतील.
कारण ज्यावेळेस त्यांना त्या ॲडमिट होत्या हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस त्यांना माझं ब्लड मॅच न होता जानकीचं ब्लड मॅच झालं.
त्यानंतर तो हसतो आणि म्हणतो, खरंच गमतीशीर बाब आहे ही. आता रक्ताचं काय घेऊन बसलात, ते तर कोणताही ब्लड ग्रुप इतर जगात एवढे माणसं आहेत कोणाशीही मॅच होतो, पण DNA तर तुमच्याशी मॅच झाला होता ना त्यांचा.
त्यावर तो वकील म्हणतो, DNA match करण्यात आला होता म्हणजे आणखीनही ही खरी गोष्ट की खोटी यामध्ये कन्फ्यूज आहे, गोंधळ आहे.
पण माझ्या सूत्रांच्या माहितीच्या अनुसार मध्यंतरी जानकी मॅडमनी एक माणूस बोलवला होता आणि त्याने असं स्टेटमेंट दिलं होतं की हे सर्व DNA टेस्टचे जे सॅम्पल आहेत ते जानकी मॅडमनेच बदललेले होते. आणि त्याच मॅडमने त्यानंतर माणसाने असंही स्टेटमेंट दिलं की हे सर्व सांगण्यासाठी त्याला जानकी मॅडमने पैसे दिले होते ऐश्वर्याचं नाव घेण्यासाठी.
बोला ऋषिकेश रणदिवे, असं खाली मान घालून उभे राहू नका, माझ्या डोळ्यात डोळे घालून बघा, माझ्या नजरेला नजर द्या.
आणि ती पार्वतीबाई जी तुमची आई म्हणून घरात आली होती ती बाई फसवी निघाली आणि हे सर्व कोणामुळे, ह्यांच्यामुळे भांडण मिटवत आहेत असं दाखवून ह्यांनीच तुमच्या घरामध्ये भांडण लावले, आग विझवतायत असं दाखवून त्याच वेळेस ह्या आगीमध्ये तेल ओतत होत्या.
घालून
आणि एवढी साधी गोष्ट तुमच्या लक्षात कशी येत नाही, ह्याच तुमच्या घरामध्ये भांडण लावत आहेत.
त्या
लताबाईला ह्या स्वतःच्या आई म्हणतात आणि दुसरीकडे त्यांचाच खून करतात. एकीकडे तुमच्या आईलाही ह्या आई म्हणतात आणि त्याच आईचा मुलगा आणि नवरा काढून दुसऱ्या बाईला सोपवतात.
अशा
बाईचा एकतर डोक्यावर परिणाम झालेला असतो किंवा अशी बाई फार खतरनाक असते आणि अशा बाईची तुम्ही साथ देत आहात. निदान तुमच्या आईसाठी तरी बोला.
हो
तुम्ही स्वतःच्या बायकोला वाचवण्यासाठी या थराला जाल का, ज्या आईने तुम्हाला सावत्रपणाची कधी वागणूक दिली नाही, माया प्रेम दिलं, त्या आईसाठी तरी तुम्ही खरं बोला.
खरं तर
मुलगा म्हणून कलंक आहात तुम्ही. ज्यावेळेस तो वकील असं म्हणतो त्यावेळेस ती जानकी म्हणते, जे काही विचारायचं आहे ते मला बोला, पण माझ्या नवऱ्यावर असे घाणेरडे आरोप करू नका असं म्हणून ती रडायला लागते आणि हात जोडून म्हणते, माझ्या आईला लवकरात लवकर सापडण्यात यावं अशी मी विनंती करते, तिच्या जीवाला धोका आहे. आणि त्यानंतर ते जज म्हणतात, मी देखील एक आईच आहे आणि तुमची ही तळमळ लक्षात घेता मी इथे असा एक निर्णय देते की आता तुमच्याकडे तुमच्या आईला सापडण्यासाठी 24 तास आहेत आणि या 24 तासामध्ये तुम्हाला
तुमच्या आईने जर तुम्ही तुमच्या आईला सापडलं तर मग लताबाईचा खून केला नाही हे सिद्ध होईल. आणि त्यानंतर जानकीला एक दिवसाची बेल मंजूर होते आणि त्यानंतर सर्वजण इकडे घरी आलेले असतात आणि त्यानंतर ती देवाचं दर्शन घेते आणि गोडाऊनमधून शेतकऱ्यांसाठी जो माल आणलेला असतो ते खोके देणारे माणसं घरी येतात आणि जानकी त्या बॉक्सला त्यांना एका साईडला ठेवायला सांगते. त्यावेळेस तिथे त्या बॉक्समध्ये तिला तिच्या आईची एक तुटलेली बांगडीचा तुकडा सापडतो आणि ती म्हणते, माझ्या आईला हे ऐश्वर्याने गोडाऊनमध्ये लपवलेलं आहे. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.